बातमी संभाजीनगरहून. संभाजीनगरमध्ये जोरदार वादळी वारा पाहायला मिळतोय. वादळी वाऱ्यामुळे शहरावरती धुळीचं सावट पाहायला मिळालेलं आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतोय. बाजरी, कांदा पिकासह चिकू, आंब्याचं नुकसान झालंय. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे नागरिकांची धांदल उडाली आहे. पैठण, सिल्लोड, सोयगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर तालुक्यांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. जोरदार वाऱ्यासह पावसाला देखील सुरुवात झाल्यानं दुकानदारांसह बाजारात येणाऱ्या नागरिकांची तारंबळ उडाली आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये जोरदार वादळी वारा आणि मान्सूनपूर्व पावसानं संभाजीनगरमध्ये हजेरी लावली आहे.
नक्कीच तेजस, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, सिल्लोड, सोयगाव, वैजापूर या तालुक्यांमध्ये जो आहे तो जोरदार पाऊस हजेरी लावताना पाहायला मिळत आहे. मागील 4 दिवसापासून विविध भागांमध्ये जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या जोरदार अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याने देखील हजेरी लावलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. जे उन्हाळी बाजरी, मूग, कांदा जे पिके आहे ते काढलेलं आहे, त्या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आंबा पीक आणि पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते यामध्ये नुकसान झालं आहे. तर जे शेतकरी आणि व्यापारी वर्ग आहे त्यांना देखील आता फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात बसल्याचा पाहायला मिळत आहे. बाजारपेठेमध्ये आलेले व्यापारी आणि शेतकरी यांचा देखील अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे मोठी तारांबळ उडाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देखील विविध भागांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यामुळे पाऊस पडला आहे आणि अनेक झाडं जे आहेत ते देखील उन्मळून पडत आहे. त्यामुळे अनेक भागांची लाईट जी आहे ती देखील गुल झाल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र मान्सूनपूर्व पाऊस जो आहे तो हजेरी लावत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.